नमस्कार बालमित्रांनो, आज आपण पाहणार आहोत ई आणि ई हे स्वरचिन्ह जोडून अक्षरे आणि शब्द. तर या ठिकाणी दिलेली अक्षरे ऐका, म्हणा व लिहा. या ठिकाणी क या व्यंजनामध्ये ई हा स्वर मिसळला की क ला पहिली वेलांटी दिली जाते, त्याचा उच्चार होतो की. त्याप्रमाणे पुढील अक्षरे पहा. ग अधिक ई गी, च अधिक ई ची, ज अधिक ई जी, ख अधिक ई खी, घ अधिक ई घी, छ अधिक ई छी, झ अधिक ई झी. तर बालमित्रांनो, अशा पद्धतीने ई हे स्वर जोडून आपल्याला या व्यंजनांची बाराखडी पाहायची आहे, म्हणजेच पहिली वेलांटी द्यायची आहे. याप्रमाणे उरलेली जी अक्षरे आहेत त्यामध्ये ई हे स्वर मिसळा आणि अशा पद्धतीची अक्षरे तयार करा, वाचा, लिहा. पुढे शब्द पहा. निळा, खिळा, टिळा, किडा, विडा, हिरा, शिरा, जीवा, जिना, विटा, दिवा, शिवा, मिशा, निशा, रिक्षा, खिसा. ओके बालमित्रांनो, हे शब्द ऐका, म्हणा व लिहा. किरण, विजय, चिखल, शिवण, मिसळ, पितळ, निवड, विमल, दिवस, किसन, शिखर, टिळक, चिकट, विषय, शिक्षण, फिकट. ओके, चला पुढील शब्द पाहूयात. चिवट, नियम, सचिन, कपिल, वसीम, अनिल, तमिळ, अजित, गणित, खनिज, दक्षिण, मलिक, चिवडा, हिरवा, चिमटा, विमान. ओके बालमित्रांनो, हे शब्द पुन्हा पुन्हा वाचा आणि वहीत लिहा. किनारा, पिसारा, हिवाळा, रिकामा, निशाणा, गिलावा, बिचारा, ठिकाणा, कपिला, महिना, सविता, कविता. ओके, वाचा पाहू हे शब्द. आता पुढे पहा, ई हे दीर्घ स्वर जोडून आपल्याला अक्षर आणि शब्द वाचन करावयाचे आहेत. ब या व्यंजनामध्ये जेव्हा दीर्घ ई मिसळेल तेव्हा त्याचा उच्चार बी असा होतो आणि आपण त्याला दुसरी वेलांटी देतो. पहा, बी, ती, पी, जी, की, ची, गी, री. तर राहिलेल्या व्यंजनाला ई हे दीर्घ स्वर मिसळा आणि अक्षी अक्षरे तयार करा, लिहा. बीळ, तीळ, खीर, वीस, पीठ, मीठ, जीभ, जीव, दीप, वही, भजी, नळी, रवी, दही, पक्षी, कडी, भीमा, दीपा, मीना, सीना, गीता, मीरा, नीता, लीला, आजी, भाजी, साडी, गाडी, माती, दाढी, चावी, छाती, माळी, पाणी, राणी, राखी, चिनी, विळी, मिशी, किती, समीर, जमीन, गरीब, पणती, गवळी, चटणी, नवरी, फरशी. पुन्हा पुन्हा हे शब्द वाचा बालमित्रांनो. मराठी, सकाळी, गवारी, तलाठी, शहाजी, पाकीट, तारीख, खारीक, नागिन, पाटील, बादली, टाचणी. ओके. पुढील शब्द आपण पाहूयात. भाकरी, काकडी, बासरी, पहिली. ओके. वहिनी, भगिनी, समिती, फजिती. चिमणी, गिरणी, खिडकी, टिकली. बरोबर. दिवाळी, चिकाटी, निवासी, शिवाजी. टिकली, पिशवी, रिकामी, मिरची, विषारी, साजरी, समिती, वडील. तर बालमित्रांनो, अशा पद्धतीने आज आपण ई आणि ई हे स्वरचिन्ह जोडून अक्षरे आणि शब्द ऐकलेली आहेत, वाचलेली आहेत. आता आपल्याला ही सर्व अक्षरे वहीत लिहायची आहेत आणि पुन्हा पुन्हा वाचायची आहेत. तर पालकांनासुद्धा विनंती आहे की विद्यार्थी जेव्हा हे शब्द वाचतील तेव्हा ते बरोबर वाचत आहेत का यासाठी तुम्ही मार्गदर्शन करा आणि विद्यार्थ्यांकडून हे शब्द दोन ते तीन वेळा सलग वाचन करून घ्या. ओके. तर बालमित्रांनो, चला तर हे दिलेले शब्द तुमच्या वहीत सुंदर हस्ताक्षरात लिहा आणि तुमच्या शालेय ग्रुपमध्ये तुमच्या वहीचा फोटो जरूर पाठवा. Thank you.